पारसिक मुंब्रा येथे रेतीबंदर चौपाटीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. पुढील दोन ते तीन महिन्यात या चौपाटीचे काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे उद्घाटन करतील, तो त्यांचा अधिकार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी दिली. दरम्यान, मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो, मी आश्वासन देत नाही, मी काम करतो अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजितदादा पवार गटावर टीका केली. आम्ही केवळ निधी आणतो असे म्हणत नाही तर प्रस्ताव तयार करून मंजूर करून ती कामे पूर्ण करतो असेही ते म्हणाले. सोमवारी डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली. यावेळी ते म्हणाले की, दोन हजार नऊमध्ये पारसिक चौपाटीचे स्वप्न पाहिले होते, आज ते सत्यात उतरवले आहे. येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचे उद्घाटन होईल असे सांगतानाच मी कोणत्याही कामाचे क्रेडिट घेत नाही, माझे काम बोलते. सन दोन हजार नऊ साली आपण ह्या भागात चौपाटी उभारण्याचे स्वप्न पाहिले होते. हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या. तत्कालीन जिल्हाधिकारी डाॅ. अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमणे हटवली. त्यामुळे येथील भूमाफियांनी पंचवीस कोटी रुपये खर्च करून डाॅ. अश्विनी जोशी यांची बदली केली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण दोन दौरे केले अन चौपाटीचे काम मार्गी लावले. रेतीबंदर खाडी किनारी चार किमी लांबीच्या बेचाळीस एकर जागेवर सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवर चौपाटी उभारण्यात येत आहे. खाडीवर चालवण्यासाठी देशातील पहिला तरंगता मार्ग, theme park, amphitheatre, boating, क्रीडा व मनोरंजनाची अद्ययावत साधने ह्यासह जवळपास अठरा अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवर उभ्या केल्या जात आहेत, असेही डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले. माझ्या मतदारसंघासाठी यापूर्वी कधीही निधीची कमतरता भासत नव्हती. आपण प्रस्ताव मांडला की एकनाथ शिंदे हे लगेच निधी देत होते. सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस दरम्यान एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कधीही आपला विकास निधी थांबवला नाही. पूर्वी ठाण्याच्या निधीचे राजकारण कधीच झाले नव्हते, ते आता सुरू झाले आहे. तेव्हाचे ते एकनाथ शिंदे होते, मात्र आता त्यावर आपणाला काही बोलायचे नाही. मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण कळवा मुंब्र्याचा विकास केला. हा विकास घेत असताना कधीही स्वप्ने दाखवली नाही, ती सत्यात उतरवण्याचे काम केले. केवळ आश्वासनं देण्याचे, निधी आणल्याचे बोल बोलत नसल्याचे डाॅ. जितेंद्र आव्हाड म्हणाले. या पाहणीप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, प्रमिलाताई केणी, शानू पठाण, महिला अध्यक्ष सुजाता सुजाताताई घाग, युवा अध्यक्ष विक्रम खामकर, कळवा मुंब्रा विधानसभा अध्यक्ष शमीम खान यांच्यासह सर्व माजी नगरसेवक आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
अस्वस्थ आहे कोण नाही हे मला काय माहीत नाही, पण हे सरकार शंभर टक्के अस्वस्थ आहे.
कारण का ट्रॅपमध्ये अडकले, त्यांना समजतच नाही काय करायचं. कालची बारामतीची सभा बघा, सत्तर टक्के खुर्च्या रिकाम्या. बारामतीमध्ये ही परिस्थिती असेल तो लोकांमध्ये तुमच्या पैशाबद्दल, तुमच्या वागण्याबद्दल, तुमच्या मगरुरीबद्दल किती राग आहे तो बघा. पाच कोटी देऊन तुम्ही आमदार विकत घेऊ शकता, पण पन्नास कोटी देऊन तुम्ही बारामतीचे जनता नाही आणू शकले.
क्या कर रहे हो यार आप? मेरा पूरा हिल रहा है कैमरा। हिला ही नहीं सकता तुमको टच भी नहीं।
ते जन जनता बरोबर निर्णय घेते की यांचा पैशाचा माज आमदार विकत घेतल्यानंतर आता सुरू चाणक्य एकच वादा, महाराष्ट्र आता हातात घेणार, ऐंशी जागा जिंकणार.
आपका हाथ का झटका लग रहा है।
अरे तुम्ही आमदार विकत घेतले, जनता नाही विकत घेऊ शकत. नाही तर तुमचं अयोध्येत रामटेक, म्हणजे राम जिथे जिथे गेला चालत चालत त्या सगळ्या जागा हरले, सगळ्या जागा. म्हणजे धर्मही चालला नाही, पैसाही चालला नाही, आणि आता जातही चालत नाही. यांना पहिले धर्मात भांडण लावून बस बघितलं, हिंदू मुसलमान काय जमलं नाही. आता जाती जातीमध्ये भांड भांडणं लावली, काय जमलं नाही. आता टोकाची भांडणं लावायची आणि सांगायचं शरद पवार दंगल करू इच्छितात. अरे शरद पवारांना काय काम नाही काय? त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये जेव्हा बॉम्बस्फोट झाला तेव्हा बॉम्बस्फोट बघायला गेलेला दोन तासातला हा पहिला दे जगातला पहिला राजकारणी असेल. आणि दुसऱ्या दिवशी मुंबई सुरू केली, दुसऱ्या दिवशी स्टॉक एक्सचेंज सुरू झालेलं होतं. शरद पवारांची कुठे तुलना करतात?